बाबांना माझे प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आईजी या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहेत, आईजींना माझे प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष महोदय तथा मंडळाचे माजी संचालक महोदय सन्माननीय ठवकर काकाजी या ठिकाणी उपस्थित आहेत, साहेबांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष महोदय कळवजी मार्गदर्शक यांना सुद्धा माझे नमस्कार. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित सुभाषजी ठवकर मार्गदर्शक मंडळ काकाजींना सुद्धा माझे नमस्कार. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित ठवकर काकाजी मार्गदर्शक खापा यांना सुद्धा माझे नमस्कार जी. त्याच ठिकाणी या विचार मंचकावर उपस्थित सर्व बाबांचे सेवक से बाबांचे सेवक सर्वांना माझे नमस्कार जी. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व बाबांचे सेवक सेविका बाळ गोपाळ सर्वांना माझे नमस्कार जी. चर्चा बैठकीचे विषय आहे चार तत्व तीन शब्द पाच नियम, सेवकाच्या जीवनात घडून आलेले अनुभव या विषयावर ही चर्चा बैठक सुरुवात आहे. बघा, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका परमेश्वराची प्राप्ती करून तुम्हा आम्हा सर्व दुखी कष्टी गोर गरिबांचा जीवन सुखमय केला. बाबांनी आमच्या जीवन अंधारा एक अंधाराकडे होता, बाबांच्या कृपेमुळे आज तो आमचा जीवन एक प्रकाशमय बनला. अंधाराकडून प्रकाशमय होताना ही महान त्यागी बाबा जुमदेवजीची एक असीम कृपा आणि दैवी शक्तीनं जो आमच्या कुटुंबावर आमच्या परिवारावर जो दैवी शक्तीनं कार्य केला, म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्या समोर आपले विचार मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा, दैवी शक्ती ही महान शक्ती आहे आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ज्या परमेश्वराला प्राप्त केला तो परमेश्वर आकारात नसून निरंकारात आहे आणि प्रत्येक मानवामध्ये तो परमेश्वर विराजमान आहे. म्हणून आम्हाला बाबांनी सांगितलं आहे की सजीवाची पूजा करायची, आम्हाला निर्जीवाची पूजा नाही करायची आहे. निर्जीवाची पूजा आम्हाला करायची नाही, सजीवाची पूजा करायची आहे. कारण की प्रत्येक मानवामध्ये तो परमेश्वर या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही या ठिकाणी आदेश म्हणताना म्हणतो की या ठिकाणी स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे आणि आईजी उपस्थित आहेत. ते या ठिकाणी बाबा बोले आत्म शरीर रूप से चले जाऊंगा बोले, पर आत्म रूप से सभी सेवकों के पास में रहूंगा बोले. वो सेवक मेरे तत्व शब्दों से नियम से चलने वाला होना चाहिए बोले. सेवक बाबाचा सेवक कसा पाहिजे? साधा राहणीमान उच्च विचारांचा हा बाबाचा सेवक पाहिजे. हा मार्ग वैचारिक क्रांतीचा मार्ग आहे, मार्ग वैचारिक क्रांतीचा मार्ग आहे. तैरने के लिए चाहिए लीनता और डूबने के लिए चाहिए अभिमान.
हा मार्ग अज्ञानी मानव म्हणेल बाबा माझ्यापाशी आहे, याच्यानं वैचारिक क्रांती होणार नाही. विचारांची क्रांती बाबांना सांगितले, आम्ही म्हणू बाबा माझ्या जवळ उभे आहेत, जो मी बोलत आहोत तो बाबा बोलत आहेत, अशाने वैचारिक क्रांती होणार नाही. विचारांची बाबांना चांगल्या विचारांची क्रांती चांगली आहे. बाबा म्हणे माझ्या सेवक फाटक्या कपड्याचा असला तरी चालेल म्हणे म्हणे पण फाटक्या विचाराचा माझा सेवक नको पाहिजे म्हणे. म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट, ह्या मार्गात आम्ही आलो, आमच्या पहिलेचा जीवन काय होता आणि आजचा जीवन काय आहे, आमचे सद्गुरू कोण आहेत, आम्ही कोणाचे सेवक आहोत, याचा विचार सर्व सेवकांनी केला पाहिजे. या अगोदर पुष्कळदा आम्ही म्हणतो का या युगाच्या अगोदर अनेक लोक म्हणत होते की गुरुवाला पाहून शिष्याची नेमणूक करत होते. आज असं वाटते का की आमच्या गुरुवाला पाहून आम-, आम्हाला त्यांची नेमणूक करत असतील म्हणून आज आमचं तसं वागणं आहे का? नाही आहे. म्हणून बाबाची शिकवण काय आहे आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी हे कोण आहेत हे सर्व सेवकांनी समजण्याची गरज आहे. आणि बाबांचा आदेश काय आहे, बाबाला तर सर्व लोक मानतात, जो या मार्गात आहेत तेही मानतात आणि जो नाही आहेत तेही मानतात, परंतु बाबांचे शब्द आहेत, जो जो माझ्या परमेश्वराचं नाव घेईल म्हणे त्या ठिकाणी माझ्या परमेश्वर उभा राहील. परंतु आम्हाला त्या बाबाचा आदेश परिपूर्ण समजण्याची गरज आहे. बाबांचा आदेश नेमकं कुठं आहे आणि आम्ही कोणत्या दिशेने कार्य करत आहोत, बाबांनी सांगितलं का आम्ही करत का आहोत, बाबांनी बाबांचा उद्देश का, या ठिकाणी सर्व सेवकांचे एक भरपूर मोठा सहभाग हे लागला. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींचे एक स्वप्न होता, तो स्वप्न म्हणजे असा की म्हणे माझी माझ्या भगवंताची चर्चा बैठक प्रत्येक गावापाड्यात आणि खेडोपाड्यात माझ्या एका भगवंताची चर्चा बैठक झाल्या पाहिजे म्हणे बाबा. तो या ठिकाणी सर्व सेवकांच्या माध्यमातून बाबाचा स्वप्न पुरा होत आहे आणि या मानव मानव जातीला जागवण्याचा कार्य होत आहे. मानव धर्म म्हणजे का, मानवानी मानवासारखा वागावा, दया क्षमा शांती हाच मानव धर्माचा खरा उद्देश आहे. आम्ही मानव मानव जन्माला आलो, आमचा भाग्य आहे. आम्ही या मानव जन्माला आलो, आमचा भाग्य आहे. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखे आम्हाला गुरु मिळाले, आमचा तो सर्वात मोठा सौभाग्य आहे. बाबासारखे आम्हाला गुरु गुरु मिळाले, आमचा सौभाग्य आहे. त्यावेळेस आम्हाला लोकांना कोणी विचारत नव्हता आणि ओळखतही सुद्धा नव्हता की तुम्ही कोण आहात म्हणून, परंतु ती बाबाची कृपा, बाबाची कृपा अशी झाली की आज आमचा परिवार सुखी आणि समाधानी जीवन जगून राहिला आहे. नाही तर याच्या अगोदर आम्ही दुःखामध्ये खूप दिवस काढला आणि ते परमेश्वराची कृपा अशी झाली, आम्हालाही कोणीतरी व्यक्ती आला आणि सांगितलं हा परमात्मा एक आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीची ओळख करून दिला आणि त्या दुःखाकारण आम्ही आज या ठिकाणी मार्गामध्ये प्रवेश केला.
केल्याच्या नंतर एक माझा एक असा आमचा अनुभव घडला जो माझ्यावर आजपर्यंत मी कधी जास्त कुठं सांगितलं नाही, परंतु सर्व लोकांनी आपापले अनुभव सांगितला. त्या माध्यमातून मलाही असं वाटलं की आपला अनुभव या ठिकाणी सांगितला पाहिजे. ज्या वेळेस आमचे त्यागाचे कार्य सुरुवात झाले, त्यागाचे कार्य सुरुवात असताना सर्वात एक अनुभव आमच्या माझ्यावर असा घडला की कार्य सुरू झाले आणि माझ्या शरीराला सगळे काही फोडे झाले होते. फोडे झाल्याच्या नंतर त्या ठिकाण त्या ठिकाणाहून पसही वाहत होता आणि ब्लडही वाहत होता. म्हणजे माझी आई, माझे बाबा आणि मी, आमच्या कुटुंबामध्ये आम्ही तीनच लोक आहोत. आम्ही तीनच लोक राहत होतो. त्या ठिकाणी जसे कार्य आमचे पहिला दिवस सुरुवात झाला नाही त्या दिवशीपासून मला आमच्यावर ते दुःख निर्माण होऊ लागले. झाल्याच्या नंतर दिवसातून दोन तीन वेळा आंघोळ करत होता माणूस. एवढी उष्णता शरीरामध्ये होत होती, असा लागे की जळल्यासारखा वाटे, असं कुठंतरी असे शरीरातून भाप निघल्यासारखा असा गरम गरम शरीरामध्ये वाटत होता. त्यावेळेस माणूस सकाळी विनंती करायला चार वाजे उठत होता, त्याही वेळा आंघोळ करत होतो, परंतु नऊ वाजे दहा वाजे जेव्हा जेव्हा गरम गरम वाटे त्या ठिकाणी थंड्या पाण्याने माणूस आंघोळ करत होता. करत असताना वीस बावीस दिवस झाले, दुःख दूर होत नव्हते. काकाजीला मी फोन लावत होतो, मार्गदर्शक काकाजीला, काकाजी असा ना असा प्रसंग आहे, सांगा आता आम्ही कस कशा पद्धतीने कार्य करू. त्या ठिकाणी काका काकाजी सांगत होते की भगवंताला योग मांग आणि रक्षा ज्योतीतला तेल शरीराला लावत जा. तो सगळा उपाय आम्ही करत होतो. तो रक्षा एका डब्यामध्ये जमा होत होती, तर ते रक्षा माई मम्मी एवढा शरीराला लावून दे का सगळा काही तो पंधरा पंधरा शरीर होऊन जात होता, परंतु कधी आराम बिलकुल होतच नव्हता. एका एक वेळा माझ्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला की आमच्या शब्दावरच परमेश्वर कार्य करू शकत नाही. मी सकाळ संध्याकाळ परमेश्वराला योग मागत आहो, परंतु तो परमेश्वर आमचा आमच्या शब्दावर कार्य का बरं करत नाहीये. त्या त्या ठिकाणी आम्हाला जेव्हा मग मानव धर्म परिचय वाचला, त्या ठिकाणातून बाबांनी जेव्हा पहिली प्रतिज्ञा केला होता त्यावेळेस मग कापूर लावलं. जेव्हा बावीसवा तेवीसवा दिवस झाला त्या ठिकाणी कापूर लावलं आणि त्या ठिकाणी आम्ही मी परमेश्वराला विनंती केली की हे भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, यदि या तीर्था आणि या रक्षांना माझे दुःख दूर होत नसतील तर मला आपल्या चरणी विलीन करा. माझे शब्द यदि माझ्या जीवनाच्याच कामी पडत नसतील, माझे शब्द माझ्या जीवनाच्याच कामी पडत नसतील तर माझे शब्द दुसऱ्यांच्या प्रती का कामी पडतील? माझ्या ह्या तीर्था आणि रक्षांना कधी मला आराम मिळाला नाही तर तुम्ही मला आपल्या चरणी विलीन करा, असे शब्द मी परमेश्वराला लावलो. बाबा म्हणलं हे हे जो दुःख माझ्यावर आले ह्या दुःखांना माझी आत्मा तर दुखत नाही म्हणलं, पण माझ्या शरीर ह्या दुःख सहन करू शकत नाही. हे एक तर दुःख दूर करा, अन्यथा मला आपल्या चरणी विलीन करा. एवढा बोलल्याच्या नंतर मग काकाजीला फोन लावलो, सांगलो आपल्या मार्गदर्शक काकाजीला, काकाजी म्हणलो तुम्ही हर हर वेळा सांगताय एवढ्या फुकाचा तीर्थ बनवा, तेवढ्या फुकाचा तीर्थ बनवा, परंतु कोणत्याही प्रकारे कसलाही आराम मिळत नाही. आज काकाजी म्हणलं मी भगवंताला योग अशा पद्धतीने मागला म्हणलं. काकाजी म्हणला असा बरोबर नाही आहे असा मागणं. मी म्हणलं आमचे शब्द आमच्या जीवनाच्याच कमी पडत नसतील तर परमेश्वराला त्या मरण्याच्याही वचन द्यावा लागेल की भगवंता त्या ठिकाणी आम्ही पहिल्या दिवस तुम्हाला सांगितलं होतं की मरे या जिये भगवत नाम पर, तरी परमेश्वर वाट पाहत असेल की माझा सेवक परिपूर्ण मरत आहे का नाही मरत आहे. तेव्हा म्हणलं उद्या मेलो आज मेलो काही हरकत नाही. म्हणलं एक वेळा माझा जन्म म्हणला दोन वेळा झाला आणि दोन वेळाही मृत्यू होणार आहे. पहिला जन्म की माझ्या आई वडिलांनी मला दिला आणि दुसरा जन्म माझ्या बाबांनी दिला. आणि दोन वेळा मरणार असा हो की आई वडिलांनी दिलेला जन्म माझा तो कधी खतम होईल तो मी सांगू शकणार नाही, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिलेला जन्म मी त्यावेळेस परमेश्वराप्रती ठेवून दिला की बरे या जिये भगवत नाम पर बाबा मी जगीन या मरीन तुझ्याच नावानं जगीन ना तुझ्याच नावानं मरणार हा माझ्या शेवट होणार आहे. म्हणून बाबांनी सांगितलं आहे की तत्व शब्द नियमाने सर्व लोक कार्य करा, मंडळाच्या आदेशाप्रमाणे कार्य करा. मंडळ हा एक व्यक्ती नसून एक दैवी शक्ती आहे. आता प्रश्न असा आहे की काऊन म्हणून मंडळ मंडळाचेच कार्य करावा. महत्वाची गोष्ट माझ्या मनस्थितीनुसार एक आहे की ज्या सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला महान त्यागी बाबा जुमदेवजीला महान त्यागी पदवी ही सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला देण्यात आली होती. त्याच्या अगोदर सर्व सेवकांचा विचार झाला की बाबांनी एवढा मोठा त्याग केला, बाबाला महान त्यागी पदवी ही देण्यात यावी म्हणून. पण बाबांनी सांगितलं की तुम्ही म्हणे अगोदर मंडळामध्ये विचारपूस करा आणि मंडळातून निर्णय जो मंडळ घेईल तो मला मान्य राहील. पाच ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळामध्ये त्या पत्राची नेमणूक केली होती आणि केल्याच्या नंतर सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला त्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळातून पत्र निघाला की महान त्यागी बा महान त्यागी बाबा जुमदेवजीला महान त्यागी ही पदवी बहाल करण्यात आली म्हणून. आज बाबांनी त्या मंडळाला एवढा मोठा स्थान दिला ना आम्ही करत काय आहोत. भरपूर सेवक झाले पण माणूस हा माणूसच बनला नाही तर बाबाचा सेवक बनणार का? म्हणून सर्वात अगोदर आम्ही माणूस बना, मानवासारखे कार्य करा आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे आपला जीवन जगवा आणि जीवन चांगला सुंदर आणि सुरळीत पद्धतीने व्यापन करा. कारण की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ज्या मंडळाला स्थापन केला, काकाजींनी सांगितलं की आम्ही याच्या अगोदर निवासस्थानहून जुळलो होतो, पण त्यांचे विचार आणि त्यांची बुद्धी चांगली होती का मंडळाच्या विचाराला आणि बाबाच्या आदेशाला ते ओळखू शकले, म्हणून ते आज आमच्यासोबत या ठिकाणी बसून आहेत, अन्यथा ते या ठिकाणी बसून राहिले नसते. म्हणून बाबाचे आदेश खरोखर काय आणि बाबा होता गुणवान जी, असा माझा बाबा होता गुणवान जी. सर्व चाले पण बाबा तुम्ही दिसत नाही. सर्व चाले पण बाबा तुम्ही दिसत नाही. वाट पाहतो बाबा तुमची सर्व सेवकाची, असा माझा बाबा होता गुणवान जी, असा माझा बाबा. आदेश त्यांनी दिला बाबांनी मंडळाला, आदेश त्यांनी दिला बाबांनी मंडळाला. अहोरात्र कार्य करा सेवकासाठी, झगडे भांडण करू नका सांगे सर्व बाबाजी. झगडे भांडण करू नका सांगे सर्व बाबाजी, असा माझ्या बाबा होता गुणवान जी, असा माझ्या बाबा. ज्या महामानवांनी एवढा मोठा मानव धर्म उभा केला आणि त्या माध्यमातून सांगितलं आहे की बाबांनी आज आदेश मंडळाला दिला आणि आम्ही आपसात वाद करतो, याच्यामध्ये काही हरकत नाही. आम्ही बाबाचे सेवक आहोत आणि बाबांच्या विचारांनी आम्हाला कार्य करायचे आहेत आणि बाबांच्या आदेशाप्रमाणे आम्हाला आमच्या जीवनाच्या अंतिम समयापर्यंत कार्य करायचे आहे. ज्या महामानवानी आपला सगळं आयुष्य आपला सगळं आयुष्य या मानव सेवा हीच ईश्वर सेवा या समाज कल्याणातून लावले आहेत. म्हणून चांगल्या विचाराने जगणे आहे. बाबा बोले, इस मार्ग में लाखों करोड़ों लोग आए बोले, तभी भी इस नर नारी के विचार अभी भी शुद्ध नहीं हुए बोले. म्हणून चांगल्या विचारांना जगणे आहे. अच्छे विचार मानव के और बुरे विचार दानव के. चांगले विचार आमच्या जवळ राहतील तर परमेश्वर चोवीस तास आमच्यासोबत सहकार्य करेल. म्हणून चांगल्या विचाराने आणि चांगल्या संगतीने जगा, कारण की संगत ही खूप महत्वाची असते. तुमचा सहवास लाभला या ठिकाणी म्हणून आम्ही या ठिकाणी पोहोचलो, नाही तर या ठिकाणी आलोही नसतो. म्हणून संगत चांगल्याची करा म्हणून म्हणणे आहे. कडुलिंबाची वे अमृताची वेल कडुलिंबावर गेली, खाली कशी आली? संगतीमुळे. अमृताचा वेलेचा खूप महत्व असते, परंतु त्याची संगतच लिंबासंगा कडुलिंबासंगा झाली म्हणून तो खाली आला. अमृताची वेल कधी अमृताचा झाड बघितला असता तर तो अजून वर गेला असता, पण तो गलत माणसाच्या संगतीमध्ये जाऊन सनेरी तो खाली आला. म्हणून चांगल्या विचाराची आणि चांगल्या लोकांची संगत आम्हाला असावी पाहिजे. एवढेच बोलून माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझे नमस्कार.